पालेभाज्या आहेत ते पिकवा आणि ते सेंद्रिय पद्धतीचं असू दे. परवाच भारताचे पी एम यांनी तमिळनाडूमध्ये एक कार्यक्रम होता, शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही एक एकर तरी स्वतःची नॅचरल फार्मिंग करा, नैसर्गिक शेती करा की ज्याच्यामध्ये कशाचा वापर होणार नाही, रसायनांचा वापर होणार नाही. Chemical pesticides, chemical fertilisers avoid करा. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याकडं कॅन्सरचं प्रमाण किंवा जे हानिकारक रोग होत आहेत त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीकडं वळणं ही काळाची गरज आहे. पंजाबमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आणि खतांचा वापर होतो. का बरं? सुपीक भाग आहे तो. पूर्वीपासून पंजाब हा पूर्ण प्लेन भाग आणि हजारो हेक्टर जमीन ही गहू गहू लागवड केली जाते, खतांचा वापर जास्त होतो. त्यामुळे तिथली लाईफस्टाईल अशी झालेली आहे की खतं जास्त शरीरात जाऊन अनेक पिढ्यांमध्ये फ्युचरच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलं. आणि पंजाबमधून, चंदीगडमधून एक ट्रेन जाते दिल्लीला उपचारासाठी, फक्त कॅन्सर पेशंट तिथे बसतात, त्याला कॅन्सर ट्रेन असं नाव दिलं गेलेलं आहे. म्हणजे कॅन्सरचं प्रमाण तिथंच फक्त जास्त नाही, आता महाराष्ट्रात सुद्धा काय झालेलं आहे, टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं शेती करतोय आपण. सेंद्रिय शेती आपल्या पूर्वजांची होती, ती आता हळूहळू लुप्त होत चाललेली आहे. म्हणजे सेंद्रिय शेतीचा वापर न करता, सेंद्रिय शेती न करता आपण रासायनिक खतं वापरून शेती करू लागलेलो आहे. वाळवा द्राक्ष बागायतदार, बरोबर, द्राक्षाचा वेल बाहेर येतो पण त्याच्या आधी तण उगलू उगू नये म्हणे म्हणून अगोदरच तणनाशक केमिकल मारलं जातं. जमीन रसायनाने युक्त केली जाते. द्राक्षाचा घड बाहेर पडल्याबरोबर जरा आबाळ आला की लगेच ते द्राक्ष घड रसायनामध्ये बुडवून काढले जातात. अशी द्राक्ष तुमच्या खाण्यामध्ये आले की त्या द्राक्षांच्या वर थोडा तरी कंटेंट ॲब्सॉर्ब झालेला आपल्या शरीरात जातो आणि भविष्यात घसादुखी असेल किंवा रेस्पिरेटरी सिस्टीम, डायजेस्टिव्ह सिस्टीम या सगळ्या सिस्टीमवरती त्याचे बॅड इफेक्ट होतात. एक्सक्रिटरी सिस्टीम असेल, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती सुद्धा याचे घातक परिणाम रिसर्चमध्ये दिसून आलेले आहेत रसायनांचे. त्यामुळे इन्स्टंट फूड पूर्ण टाळा. तुमच्यासारखी तरुण पिढी ज्यावेळेला स्टॉलवरचं प्रिझर्वेटिव्ह असलेलं, अजिनोमोटो असलेलं चायनीज फूड खाते किंवा घातक पदार्थ खाते, त्यावेळेला हाडं ठिसूळ बनतात आणि त्याचबरोबर अनेक प्रकारचे कार्सिनोजेन्स जे रंगीत पदार्थ आहेत ते तर पूर्ण अवॉइड करा. सगळे रंग जे आहेत ते कार्सिनोजेनिक आहेत, जे कृत्रिम रंग वापरले जातात म्हणजे कॅन्सरला कारणीभूत ठरणारे, त्वचेचे कर्करोग होऊ शकतात अनेक प्रकारचे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी केमिकलयुक्त अन्न, जसं नो टोबॅको दिवस आपण साजरा करतो, तसं केमिकल अन्न दिवसभरामध्ये आपल्या शरीरामध्ये आपण काय काय इंटेक करतो, त्यातलं सेंद्रिय पद्धतीनं काय पिकवलंय, फळभाज्या तुम्ही सफरचंद घ्या किंवा द्राक्ष घ्या, ह्याच्यावरती फवारलेली केमिकल्स आपण खात असताना ते स्वच्छ धुणं, पालेभाज्या खूप वेळा धुणं, पण त्याच्याही पेक्षा रूट लेवलचा रूट कॉज काय आहे तर रासायनिक खतं आणि रासायनिक कीटकनाशकं याच्याऐवजी जैविक खतं वापरा, जैविक कीटकनाशकं वापरा. जैविक म्हणजे काय?
काट्यानं काटा काढणं म्हणतात बघा, ऊसावरती पडणारा लोकरी मावा, त्याच्यावरती त्या लोकरी माव्याला खाणारी वेगळी अळी आपण तयार केली किंवा जीवाणू तयार केले तर काय होईल? कीटकनाशकांचा रासायनिक वापर करायची गरज पडेल का? नाही. किंवा एखादा रोग ज्यावेळेला पडतो, गव्हावरती तांबेरा असेल किंवा तुमच्या सिट्रस कॅन्कर लिंबूवरती पडणार असेल, असे अनेक रोग जे आहेत त्या रोगाला नष्ट करणारे जीवाणू प्रयोगशाळेत आपण तयार करूया. म्हणजे जैविक कीटकनाशक किंवा कीडनाशक. आणि कीटकनाशक म्हणजे जे टोळधाड असते, कीटक, इन्सेक्ट, त्याच्यावरती सुद्धा आपण रामबाण उपाय जैविक पद्धतीने काढू शकतो का, याच्यावरती रिसर्च होणं गरजेचं आहे. म्हणजे जैविक पद्धतीनं नियंत्रण करणं किडींचं आणि जैविक पद्धतीनं जमिनींचा पोत सुधारणं. हिरवळीची खतं तुम्ही बघितलीत का? जीवाणू खतं बघितलीत का मुलींनो? त्या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. ती खतं कशी तयार करतात याची माहिती घेणं गरजेचं आहे. आता सेंद्रिय सेंद्रिय शेतीमध्ये तुमच्या गोठ्याच्या जवळ जे खड्डा काढतात त्याच्यामध्ये जे शेण मलमूत्र टाकतात, पालापाचोळा, ते कुजून सहा महिन्यामध्ये तयार होतं खत किंवा एक वर्षामध्ये. ते शेतीत टाकलं तर शेतीमध्ये फर्टिलिटी वाढते जमिनीची आणि त्यामुळे एरिएशन चांगलं होतं आणि चांगल्या पद्धतीनं तिथली पिकं येऊ शकतात. म्हणून त्या पशुधन वाढवा, सेंद्रिय खत वाढवा आणि जमिनीचा पोत सुधारा, एवढा संकल्प आजच्या दिवशी आपण करूया. आजच्या कार्यक्रमानिमित्त वनविभागाचे जे वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण विभागाचे जे लोक आलेले आहेत त्याच्यामध्ये सन्माननीय कुंभार साहेब आहेत, गोरे साहेब आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन केलेले सन्माननीय अमोल जाधव सर आहेत. या सर्वांचं परत एकदा जिजामाता विद्यालयाच्या वतीनं मी अभिनंदन करते. धन्यवाद.